मी आज तुम्हाला सांगणार आहे मशीनची वायरिंग कशी करायची आहे ते. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागेल. तर जय महाराष्ट्र भावांनो, आपण जो मशीनमध्ये मोठा फॅन लावलेला आहे ना, त्याचा एकोणचाळीस पॉईंट दोन वर टेम्परेचर गेल्यावर चालू होतोय तो. म्हणजे टेम्परेचर जास्त झालं तरच तो चालू होणार आहे. आणि आज आपल्या पिल्लांना लसीकरण करायचं होतं. आज चौदावा दिवस आहे, त्यामुळे गंभोरा लसीकरण करायचं होतं. सातव्या दिवशी लासोटा लसीकरण केलेलं आणि चौदाव्या दिवशी आपण गंभोरा लसीकरण करतोय आता. आणि हे लसीकरण डोळ्यातून दिलं जातं. प्रत्येक पिल्ल्याच्या डोळ्यात फक्त एक थेंब टाकायचा आहे. अशा प्रकारे सर्व पिल्ल्यांचं आपण लसीकरण करून घेतलेलं. आणि तुम्हाला सांगतोय किटची वायरिंग कशी करायची ते. मशीनला पहिल्यांदा पॉवर सप्लाय द्यावा लागतोय. प्लस आणि मायनस वायर कुठं जोडले ते बघून घ्या तुम्ही. लाल कलरची वायर प्लस आणि काळ्या कलरची वायर मायनस असते बघा. त्यासाठी तुम्हाला हे एअरटेलचं एक चार्जर भेटते बघा, बारा व्होल्टेज दोन एम्पियरचं. आणि ही किट डीसी वर चालते, एसी वर नाही चालत. त्या चार्जरचे वायर असे दोन जोडून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि फॅनला पण इथूनच कनेक्शन द्यायचं आहे आपल्याला. आणि जो बल्ब लावणार आहे ना, त्याच्यातली एक वायर कट करून घ्यायची. जी वायर मी हातात धरलेली आहे ना, त्या वायरला डायरेक्ट आपली पिन येणार आहे आणि ती वायर डायरेक्ट आपल्याला बोर्ड मध्ये लावायची आहे. आणि बाकीच्या दोन वायरी जे मोकळ्या आहेत ना, ते आपल्याला डायरेक्ट बल्बला लावायचे आहेत, म्हणजेच होल्डरला लावायचे आहेत. इथे येणार आपलं होल्डर आणि इकडे या साईडला येणार ती आपली पिन येणार आहे. अशा प्रकारे याची वायरिंग केली जाते. असं जर तुम्हाला समजलं नसेल तर मी मोठा एक व्हिडिओ बनवून टाकेन युट्यूबला. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये.